जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या 112व्या मन की बात कार्यक्रमात देशवासियांशी थेट संवाद साधला. यावेळी त्यांनी ऑगस्ट 15 स्वातंत्र्य दिन हर घर तिरंगा अभियान म्हणून देशभर उत्साहाने साजरा करण्याचे सांगितले. यासंदर्भातील माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. या पत्रकार परिषदेस भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी, भाजपाचे युवा शहराध्यक्ष युवराज राजपूत उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी सांगितले की, देशातील गरीब, श्रीमंत, लहान, मोठे असे सर्वच जण मोठ्या आनंदाने व गर्वाने झेंडा वंदन साजरा करत या क्षणाचे उत्साहपूर्वक सेल्फी सोशल मीडियावर प्रसारित करतात. नागरिक आपले घर, कार्यालये, वाहन आदी ठिकाणी झेंडा लावून हा सण मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा करतात. राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात 8/09 ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीत हर घर तिरंगा कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. हर घर तिरंगा 9 ते 15 ऑगस्ट 2024 कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून त्यात तिरंगा यात्रा ऑगस्ट 11 ते 14 ऑगस्ट 2024 तिरंगा यात्रा प्रत्येक मंडलातून सुरू करून विधानसभा स्तरावर समारोप करण्यात येईल. युवा मोर्चा, महिला मोर्चा, अनुसूचित जाती व जमाती मोर्चा, स्थानिक सामाजिक संघटनांचा सहभाग असणार. हर घर तिरंगा 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2024. 9 ऑगस्ट क्रांती दिनापासून प्रत्येक नागरिकाच्या निवासस्थानी व कार्यालयात राष्ट्रध्वज सन्मानपूर्वक फडकवला जावा, जेणेकरून उत्सवाचे व देशप्रेमाचे वातावरण निर्माण होईल. जनजागृती होण्याच्या दृष्टीने लहान मुलांचा सहभाग करून घ्यावा. देशप्रेमाची भावना जागृत होण्यासाठी देशभक्तीपर गीत, तिरंगा यात्रा, मेळावे, सार्वजनिक ठिकाणी होर्डिंग लावून देशभक्तीचा प्रचार व वातावरण निर्मिती करावी. कार्यक्रमात बूथ स्तरापर्यंतच्या कार्यकर्त्यांना सहभागी करावे. महापुरुष स्मारक व परिसर स्वच्छता व पूजन 12 ते 14 ऑगस्ट 2024. महापुरुष, स्वातंत्र्य सैनिक यांचे स्मारक, पुतळा परिसर स्वच्छता व पूजन कार्यक्रम करावेत. फाळणी विभीषिका स्मृती दिन 14 ऑगस्ट 2024 श्रद्धांजली आणि संमेलन. फाळणी विभीषिका स्मृती दिनानिमित्त इतिहासातील त्या दुःखद काळातील सर्व पीडितांच्या धैर्य आणि संयमाचे कौतुक करावे.
तसेच भारत पाकिस्तानच्या फाळणीच्या वेळी दंगेद्वेष आणि हिंसाचारामुळे लाखो बंधू भगिनींना विस्थापित व्हावे लागले होते. यावेळी चर्चासत्र संमेलनाचे आयोजन करून प्राण गमावलेल्या सर्वांना श्रद्धांजली अर्पण करावी. 8 ऑगस्टपर्यंत मंडलस्तरावरील बैठका पूर्ण करून कार्यक्रमांचे नियोजन प्रदेशाकडे पाठवावे. राष्ट्रध्वज सर्व पोस्ट ऑफिस, खादी वस्तू विक्री केंद्र आणि अन्य दुकानांमध्ये उपलब्ध आहेत. सर्व शक्ती केंद्र व बूथवर राष्ट्रध्वज उपलब्ध होईल अशी व्यवस्था करावी. तसेच नागरिकांनाही राष्ट्रध्वज खरेदी करण्यास प्रोत्साहित करावे. कार्यक्रमासंबंधी माहिती, राष्ट्रध्वज फडकवतानाचा फोटो व व्हिडिओ नमो ॲप व सरद पोर्टलवर अपलोड करणे, सोशल मीडियाद्वारे व्यापक प्रसिद्धीची योजना तयार करावी. पोस्ट या हॅशटॅगवर पाठवावी. कार्यक्रमामध्ये पक्षाचे स्थानिक लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, नगरसेवक, जिल्हा परिषद, नगरपंचायत, मोर्चा व प्रकोष्ठ पदाधिकारी यांचा सहभाग असणार आहे, अशी माहिती प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय JP Nadda साहेब, आमचे राज्याचे नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान हर घर तिरंगा आणि तिरंगा यात्रेचं या ठिकाणी कार्यक्रम अभियान राबविणार आहोत. या अभियानाचा हेतू असा आहे की ज्यांनी आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिली स्वातंत्र्याच्या लढाईत, ज्यांनी घरसंसार सोडून सर्वस्व अर्पण केलं देशासाठी, त्या शहीदांना नमन वंदन करणं, त्यांच्या स्मृतीला, त्यांच्या शौर्याला या ठिकाणी सलाम करणं आणि देशाच्या प्रती सगळ्यांच्या मनामध्ये एक राष्ट्रभक्तीची ज्योत या ठिकाणी पेटवणं, देशभक्तिमय वातावरण या ठिकाणी निर्माण करणं, या दृष्टिकोनातून हर घर तिरंगा आणि तिरंगा यात्रेचं सर्व स्तरावर आम्ही आयोजन करणार आहोत. त्याला प्रारंभ देखील झालेला आहे. या अनुषंगाने छोट्या छोट्या नुक्कड सभा असतील, चौक बैठका असतील, त्या माध्यमातून सगळ्यांचा सहभाग कसा होईल हा आमचा प्रयत्न असेल. विद्यार्थी असतील, व्यापारी असतील, वेगवेगळ्या सामाजिक संघटना असतील, त्यांचा सहभाग केवळ या विषयाला राजकारणापलीकडे पाहून आम्हाला घेऊन जायचा आहे. राजकारणापलीकडे हा विषय आम्हाला न्यायचा आहे आणि म्हणून तिरंगा विथ सेल्फी हा देखील आमचा एक कार्यक्रम आहे. देशातील गरीब, श्रीमंत, लहान, मोठा सर्वच घटकांना यामध्ये आम्हाला सामील करायचं आहे. या व्यतिरिक्त या अनुषंगाने आम्हाला 12 ते 14 तारखेच्या दरम्यान जे महापुरुष आपले, ज्यांनी फार मोठं योगदान आपल्या देशाच्या या प्रगतीमध्ये, स्वातंत्र्यामध्ये दिलेलं आहे, त्यांचे प्रेरक अशा प्रकारचे पुतळे ठिकठिकाणी उभे केलेले आहेत, ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला सुद्धा वाटतं की या महापुरुषाप्रमाणे आपण सुद्धा वागलं पाहिजे, केलं पाहिजे, देशासाठी बलिदान दिलं पाहिजे. अशा महापुरुषांच्या पुतळ्याची साफसफाई, स्वच्छता, त्यांना माल्यार्पण, त्यांना नमनवंदन करण्याचे कार्यक्रम देखील आम्ही हाती घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त 14 तारखेला फाळणी विभीषिका स्मृती दिन, श्रद्धांजली आणि संमेलन हे देखील आमचे कार्यक्रम आहेत. फाळणीचे कटू अनुभव आपण सगळ्यांनी अनुभवलेले आहेत. फाळणीच्या काळात अनेकांना त्या ठिकाणी आपले प्राण गमावावे लागलेत. अनेक पीडित व्यक्तींना त्या ठिकाणी त्यांचं धैर्य, त्यांचे शौर्य, त्यांचा संयम, त्यांचं कौतुक करायचं आणि त्यांना स्मरण देखील या ठिकाणी करायचं. अनेकांना या फाळणीच्या कटू अनुभवामध्ये आपल्याला विस्थापित व्हावं लागलं. या संदर्भातली सुद्धा नव्या पिढीला माहिती असली पाहिजे. जे या फाळणीच्या कालावधीमध्ये मरण पावले त्यांना श्रद्धांजली आपण दिली पाहिजे. आणि म्हणून फाळणीची विभीषिका स्मृती दिन हा कार्यक्रम आम्ही 14 तारखेला या ठिकाणी करणार आहोत. अशा प्रकारचे कार्यक्रम भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी एक अभियानाच्या रूपानं हाती घेतलेला आहे. धन्यवाद. की महायुती म्हणून आम्ही चारही जागा या विधानसभेच्या आम्ही लढवणार आणि 100% चारच्या चार जागा आम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून या ठिकाणी आम्हीच जिंकणार, एवढं मी तुम्हाला खात्रीने सांगतो.